नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 17. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ एका वस्तीत येऊन थांबली. तसे गाडीचा आवाज ऐकून आसपासच्या घरातून बायका, पोरं, म्हातारी माणसं, काही तरुण मुलं मुलीही बाहेर आले. सगळे कुतूहलाने गाडीकडे बघू लागले. त्यांनी कुठली गाडी पाहिली नाही असे नव्हते, पण त्यांच्या वस्तीमध्ये पहिल्यांदाच आली होती याचेच आश्चर्य सगळ्यांना वाटत होते. आद्या गाडीतून उतरायच्या पहिलेच रघु लगबगीने ड्रायव्हिंग सीटवर उतरून गाडीचा मागचा दरवाजा उघडायला गेला. रघुला बघताच सगळे शिस्तीत उभे झाले. बायकांनी डोक्यावर पदर घेतला. दादासाहेब आले वाटतं, सगळे कुजबूज करू लागले. आद्या डोक्यावरचा पदर एकसारखा करत गाडीतून उतरली. तिला बघताच सगळ्यांचे डोळेच मोठे झाले. ह्या नवीन वहिनी साहेब आहेत ना, कोणीतरी कुजबुजले. तसे सगळीकडे एकच गोंधळ उडाला. आध्याने सगळ्यांकडे बघून स्मित करतच सगळ्यांना हात जोडून नमस्कार केले. तसे सगळे जण तिला बघतच राहिले. एवढ्या मोठ्या राजकारणी घरची सून, एवढ्या मोठ्या उद्योजकाची बायको आपल्या गरिबाच्या वस्तीत, तेही एवढ्या नम्रतेने त्यांच्यासमोर हात जोडून आहेत बघून सगळे भारावले. मग भानावर येत जरासे बिचकतच सगळ्यांनी हात जोडले. वहिनी साहेब, तुम्ही इथे? काही काम होते तर निरोप पाठवले असते तरी आम्ही सगळे वाड्यावरच हजर झालो असतो, त्यांच्यातील एक महिला पुढे येत बोलली. काम माझे असताना मी तुम्हाला कशाला विनाकारण त्रास देणार, आध्या त्या स्त्रीकडे बघत हसतच बोलली. तिचे घरंदाज, सोजवळ रूप, त्यात तिचे स्मित हास्य आणि गोडवाणी ऐकून सगळे भारावूनच गेले. नेहमी त्यांना कमजोर, गरीब, लाचार समजणारे कोणीही या आणि त्यांच्याकडून कमी किमतीत काम करवून घ्या, समोरचा त्यांना पायाखालची चप्पल समजायचे. त्यामुळे बोलण्याची भाषा उद्धट असायची. त्यांच्यातील एक तरुण लगबगीने आत गेला आणि घरातील एक खुर्ची घेऊन आला. एक सावलीचे ठिकाण बघून त्याने तिथे खुर्ची ठेवले आणि हाताने साफ करू लागला. वहिनी साहेब, बसा ना, भानावर येत त्या तरुणाच्या आईने आध्याला बोलली. तसे आध्या गालात हसत खुर्चीवर बसली. सगळे तिच्या भोवती गोळा झाले. एक स्त्री लगबगीने तिच्या घरात जाऊन स्वच्छ ग्लास आणि प्यालामध्ये पाणी घेऊन आली. तिने कचरतच आध्यासमोर ग्लास पकडले. आध्याने एक वार त्या महिलेला पाहिले आणि तिच्या हातातून ग्लास घेत दोन घोट पाणी पिऊन घेतले. आध्या सगळ्यांना बघतच राहिली. तिला मिळणारा मान बघून ती भारावली. तीही सर्वसाधारण घरचीच मुलगी होती, पण प्रयाग असताना नेहमीच तिला असा मान मिळायचा. तोच मान आज मोहिते पाटलांची सून, सम्राटची बायको म्हणून तिला मिळत होता.
तुमच्या वस्तीमध्ये शिकलेले मुलं मुली किती आहेत? आध्याने बोलायला सुरुवात केली. तसे सगळे 16 ते 20 वयोगटातील तरुण मुलं मुली पुढे आले. आध्या त्यांच्याशी बोलू लागली. पुढे त्यांचा उद्देश काय सगळं. आध्याचा मोकळा स्वभाव बघून सगळे मुलं मुलीही तिच्याशी छान बोलू लागले. तिच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देऊ लागले. आध्या सगळ्यांना त्यांच्या समस्या विचारू लागली. तेही त्यांना काय अडचणी आहेत तिला सांगू लागले. दूर उभा राहून रघु सगळं मोबाईलमध्ये कैद करत होता. ठीक आहे, मी आबासाहेबांना तुमच्या समस्या सांगते, लवकरच त्या पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, आध्या सगळ्या मुलांना बोलली. बरं मुलींनो, तुम्हाला स्वरक्षणाचे धडे घ्यायला आवडेल? आध्याने सगळ्या मुलींवर नजर टाकली. स्वरक्षणाचे धडे? ते काय आहे वहिनी साहेब? एका स्त्रीने विचारले. स्वरक्षण म्हणजे बघा, मुली शाळा, कॉलेज किंवा इतर कामाला कुठे बाहेर जातात तेव्हा काही टपोरी मुलं म्हणा की सभ्यतेच्या मुखवट्याखाली असलेले असभ्य माणसे मुलींची छेड काढणे, कधी गर्दीचा फायदा घेऊन मुलींना विनाकारण चुकीचा स्पर्श करणे, अशा बऱ्याच घटना घडतात, हो की नाही मुलींनो? मग तुम्ही अशा वेळेस काय करता? आध्याने मुलींकडे बघत विचारले. तशा सगळ्या मुलींनी मान खाली घातले. आता काय करणार वहिनी साहेब? मुलांना काही बोलले तर मनात राग घेऊन फिरतात. कोण विनाकारण त्यांच्याशी पंगा घेणार? त्यांना काही बोलले तर परत चार चौघात आपलीच बदनामी. एक स्त्री तिच्या मुलीकडे एक नजर बघत आध्याला सांगू लागली. पण हे चुकीचं आहे ना काकू? ती मुलं नको ते बोलणार, नको ते स्पर्श करणार आणि आपण विरोध पण करायचे नाही का? आपल्या विरोध न करण्यानेच अशा लोकांना हिंमत वाढते आणि ते त्याहीपेक्षा मोठे पाऊल उचलतात. मग या सगळ्याला आळा घालावंच लागेल ना? यासाठीच संरक्षण करता आले पाहिजे. तुमच्यात तेवढी हिंमत असेल तर कोणीही तुमचे वाकडे करू शकणार नाही, आध्या सगळ्यांकडे नजर फिरवत बोलली. वहिनी साहेब, काय करावं लागेल त्यासाठी? एक मुलगी तिच्या आईकडे तिरका कटाक्ष टाकत घाबरतच आध्याला बोलली. तशी आध्या गालातच हसली. विशेष काही नाही, उद्या सगळ्याजणी मोहिते पाटलांच्या वाड्यावर या, तुम्हाला कळेल काय करायचं ते, आध्या बोलली. तसे तिने होकारात मान हलवली. बरं, या रखमा मावशी आणि त्यांची मुलगी कुठे राहतात? आध्याने विचारले. तसे सगळे गोंधळून तिला बघू लागले. चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. नेमके त्यांच्यासोबत काय काम असेल? चला माझ्यासोबत, मी दाखवते त्यांचे घर, एक मुलगी बोलली. तशी आध्या सगळ्यांना नमस्कार करून त्या मुलीसोबत निघून गेली. रघुने व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करून सम्राट आबासाहेबांच्या नंबरवर सेंड केले आणि पळतच आध्याच्या मागे जाऊ लागला.
कोमल दीदी, त्या मुलीने हाक मारली तसे एका झोपडीतून मावशीची मुलगी लगबगीने बाहेर आली. काय ग ज्योत्स्ना? कोमल केसांना वर क्लचरमध्ये अडकवत त्या मुलीकडे बघत बोलली. तिची नजर तिच्या मागून येणाऱ्या आध्यावर पडली. वहिनीसाहेब, तुम्ही इकडे? कोमलला सुखद धक्काच बसला. कशी आहेस कोमल? आध्याने आपुलकीने तिची चौकशी केली. तुमच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे वहिनीसाहेब. त्या दिवशी तुम्ही वेळेवर आला नसतात तर माहीत नाही काय झाले असते. डोळ्यात पाणी घेऊन कोमल हात जोडून बोलली. मी तर माझे कर्तव्य केले. बरं कोमल, तुझं ग्रॅज्युएशन झाले ना? आध्या बोलली तसे तिने होकारात मान डोलावली. तुझ्यासाठी माझ्याकडे ऑफर आहे. आजपासून मोहिते पाटलांच्या वाड्यावर रातशाळा भरणार आहे. तू येशील शिकवायला? आध्या तिच्याकडे बघत बोलली तसे कोमल गोंधळली. काळजी करू नको, तुझ्या कामाचा तुला मोबदला मिळेल, आध्या बोलली. तुम्ही मला लाजवताय वहिनी साहेब. कामाचा मोबदला नाही मिळाला तरीही मी नक्कीच येईन. तुमच्या उपक्रमात माझा थोडाफार हातभार लागेल याहून सुख काय असेल? कोमल हसतच बोलली तसे आध्या गालात हसली. मग आध्याने तिला शेजारी पाजारी ओळखीतल्या काही शिक्षणाची आवड असलेल्या पण शिकू न शकलेल्या लोकांना रातशाळेसाठी तयार करायला सांगितले. सोबतच स्वरक्षणाच्याही क्लासविषयी माहिती दिली. तिलाही आवर्जून त्यात सहभागी व्हायला सांगून आध्या घरी निघून गेली. रात्री सगळे डायनिंग हॉलमध्ये आले. आध्या खूप खुश दिसत होती. अहिल्याबाई आध्याकडे रोखून बघत होत्या, पण आध्याचे त्यांच्याकडे लक्षच गेले नाही. ते तिच्याच नादात. आध्या, तुमची सगळी तयारी झाली? आबासाहेब बोलले तसे सगळे आश्चर्याने कधी आध्या तर कधी आबासाहेबांकडे बघू लागले. होय आबासाहेब, आध्या गालात हसत बोलली. कशाची तयारी आणि आध्या कुठे जात आहे? सम्राट जरा मोठ्या आवाजातच बोलला. आध्याने दचकून त्याला पाहिले. त्याचा आवाज एवढा मोठा होता की घाबरलीच ती. तो रागाने तिला बघत होता. तुम्हाला काहीच माहिती नाही का? आबासाहेब त्याला रोखून बघू लागले. आम्हाला कोणी सांगेल तर माहीत होईल ना आबासाहेब. आजकाल सगळे खूप हुशार झाले. आपल्याच मनाने परस्पर निर्णय घेऊन मोकळे होतात, पण आम्हाला एक शब्द सांगणेही योग्य समजत नाही. आध्यावर जडजडीत कटाक्ष टाकत काहीसा नाराजीच्या सुरात सम्राट बोलला.
रघुने तुम्हाला खरंच काही सांगितले नाही? आबासाहेब बोलले. रघु? तो कशाला काही सांगेल? ज्यांनी ठरवले त्यांनी सांगायला हवे ना. अजूनही रागानेच बघत होता तो. बिचारा दिवसभर कामाच्या नादात रघुने पाठवलेले व्हिडिओ त्याने पाहिलेच नव्हते. आबासाहेब गालातच हसले. आम्ही आध्याला ऑफर दिले आणि त्यांनीही आमची ऑफर मान्य केली, आबासाहेब बोलले. काय? आम्ही पहिलेही सगळ्यांना सांगितले आबासाहेब, आध्या राजकारणात उतरणार नाही. आम्हाला हे मुळीच मान्य नाही की तिने निवडणूक लढवावे. तरीही का तुम्ही सारखे तेच घेऊन आहात? आणि तू एवढा मोठा निर्णय घ्यायच्या पहिले आम्हाला विचारावेसेही वाटले नाही का तुला? सम्राट खूपच चिडला. सगळे घाबरूनच त्याला बघू लागले तर सगळ्यांसमोर तिच्याशी मोठ्या आवाजात बोलण्याने आध्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले. सम्राट, तुम्ही विनाकारण गोष्टी वाढवत आहात. आध्या राजकारणात नाही येत आहेत, आबासाहेब त्यांच्याकडे रोखून बघत जबरेच्या सुरात बोलले. मग तुमचा कोणता ऑफर मान्य केले? सम्राट तरीही चिडलेलाच होता. त्या अशिक्षित लोकांसाठी आपल्या वाड्यात रात्रीची शाळा भरवणार आहेत, तर मुलींना स्वरक्षणाचे धडे देणार आहेत आणि इतरही छोट्या मोठ्या उपक्रमात सहभागी होणार आहेत, आबासाहेब बोलले. तसे सगळे तोंडाचा आ वासून आध्याकडे बघू लागले तर अहिल्याबाई रागाने तिला बघत होत्या, पण जानकीबाईच्या चेहऱ्यावर मात्र आनंद झळकत होता. वाव वहिनी, म्हणजे तुम्ही कराटे वगैरे शिकवणार आहात का? मलाही शिकायचे आहे. कधीपासून सुरू करताय? स्वरा खुशीतच आध्याला विचारू लागली. तसे नकळत आध्याच्या ओठावर हसू फुलले. तिची नजर शेजारी बसलेल्या सम्राटवर पडली, जो अजूनही आश्चर्याने तिला बघत होता. तिने मान खाली घातली. स्वरा, पहिले जेवणाकडे लक्ष द्या, बाकी गप्पा नंतर मारा, अहिल्याबाई सगळ्यांकडे एक कटाक्ष टाकून बोलल्या. तसे सगळे शांतपणे जेवण करू लागले. बायको, तुझे हे शिकवणीचे खोड अति झाले नाही का वाटत तुला? त्याने हळूच तिच्या कानात विचारले. पण तिने सगळ्यांकडे एक नजर टाकून काहीच उत्तर न देता चुपचाप जेवण करू लागली. मग तोही काही बोलला नाही. आध्या रूममध्ये तिची तयारी करत होती. तिने सम्राटचे बुक्स काढले तेव्हाच सम्राट आत आला. आमचे बुक कुठे घेऊन जात आहेस? त्याने जरा चिडूनच विचारले. पण ती बोललीच नाही. राग आला होता ना तिला त्याच्या विनाकारण तिच्यावर ओरडण्याचा.
बायको, आम्ही तुला काही विचारत आहोत. आमचे बुक तू कुठेही घेऊन जायचे नाहीस. सम्राट तिच्या पुढ्यात उभा होत बोलला, पण ती गप्पच. त्याने रागाने मुठी आवळून घेतल्या. तू आता गावातील लोकांना शिकवणार, मग आम्हाला शिकवणं बंद का? स्वतःला शांत ठेवून सम्राट बोलला. आम्ही तुझ्याशी बोलत आहोत बायको, विनाकारण आमच्या रागात भर घालू नकोस. आता सम्राट चिडलाच. तो एवढं बोलण्याचा प्रयत्न करत होता तिच्याशी, पण ती आहे की एक शब्द बोलायला तयार नव्हती. त्याने तिच्या कमरेत हात घालून खसकन तिला जवळ ओढले. बायको आहेस तू आमची, तुझ्यावर फक्त आमचा अधिकार आहे. तुझ्या या समाजसेवेच्या नादात आमच्याकडे दुर्लक्ष झालेले आम्ही खपवून घेणार नाही. तिच्या डोळ्यात बघत सम्राट जबरेच्या स्वरात बोलला. चेहऱ्यावर जेलसी साफ झळकत होती त्याच्या, पण आध्या तर नेहमीप्रमाणे त्याच्या स्पर्शात हरवू लागलेली. तिला दूर करत तो बाहेर निघून गेला. तशी आध्या भानावर आली. ओठावर नकळत हसू फुलले. चिडका बिब्बा. दरवाजाकडे बघतच ती पुटपुटली. आध्या बाहेर अंगणात आली. कोमल पहिलेच तिची वाट बघत उभी होती. नमस्कार वहिनी साहेब. कोमलने हात जोडून हसतच तिला ग्रीट केले. तसे आध्यानेही हसतच हात जोडले. मग तिला घेऊन ती वाड्याच्या एका कोपऱ्याच्या ठिकाणी जिथे त्यांची शाळा भरणार होती तिकडे घेऊन गेली, जेणेकरून त्यांच्या शाळेचा इतरांना त्रास नको. आबासाहेबांनी सगळी सोय केली होती. ब्लॅकबोर्ड, आवश्यक वह्या, पुस्तकं, पेन्सिल सगळं. पण समोर फक्त मीना आणि घरातील इतर दोन चार गडी माणसं, एक दोन मोलकरीण सोडले तर गावातील कुणीही नव्हते. तुम्ही एवढेच? बाकी लोक कुठे आहेत? आध्याने आश्चर्याने विचारले. बाकी कुणीच नाही आले वहिनी साहेब, मीना बोलली. तसे आध्याचे मन खट्टू झाले. तिने शेजारी उभ्या कोमलला पाहिले. तीही काहीशी नाराज दिसत होती. पण एवढ्यातच हार मानून कसे चालणार होते? ही तर फक्त सुरुवात होती. आणखी खूप लांब पल्ला गाठायचे होते. कोमल, तू नाराज नको होऊ. जेवढे आले तेवढ्यांना तू शिकव. आध्याने कोमलला हिंमत दिली. जी वहिनी साहेब. बोलून कोमल भिंतीवर अडकवलेल्या ब्लॅकबोर्ड समोर उभी झाली. आध्याने बाजूला ठेवलेली बुक्स प्रत्येकांना दिले आणि शेजारी उभी राहिली. सगळेजण पुस्तकांकडे विचित्र नजरेने बघत होते. फक्त मीनाच्या चेहऱ्यावर तेवढा आनंद दिसत होता. बाकी तर त्यांच्या वाड्यावर काम करत असल्याने वहिनीसाहेबांना नकार कोण देणार म्हणून नाईलाजाने आले होते. कोमलने एक नजर सगळ्यांवर फिरवून आध्याकडे पाहिले.
तिने नजरेनेच तिला आश्वस्त केले. तशी कोमलने शिकवणे सुरू केली. मीना सोडून बाकी सगळे बसायचे म्हणून बसून होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर कंटाळा साफ झळकत होता. तब्बल एखादी तास शिकवणे सुरू होती. त्यांच्यातील काही जणांनी तर बसल्या बसल्या डोळेही मिटून घेतले. चला तर, मी दिलेले होमवर्क उद्या पूर्ण करून आणा, कोमल बोलली. झाली का सुट्टी? डोळे खाडकन उघडत एकाने विचारले. हो, कोमल बोलली. चला सुटलो एकदाचे, तो गडी हळूच पुटपुटला. सगळे त्यांचे पुस्तक घेऊन उठतच होते की, थांबा, मला बोलायचे आहे, आध्या सगळ्यांकडे बघत बोलली. मी समजू शकते एवढ्यात तरी तुमचे मन लागणार नाही, पण काही दिवस जाऊ द्या, नक्कीच तुम्हालाही सगळं आवडेल, आध्या बोलली. आम्हाला आवडले असते तर बालपणी शिकलो असतो ना वहिनी साहेब. आता या वयात हा शिक्षणाचा घाट कशासाठी? पहिलेच दिवसभर काम करून थकून जातो, त्यात आराम करायचे सोडून इथे येऊन बसावे लागते, एक मेड जरा कचरतच बोलली. अच्छा, म्हणजे तुम्हाला रातशाळेत नाही यायचे? आध्या सगळ्यांकडे नजर फिरवत बोलली. तसे सगळ्यांनीच होकारात मान हलवले. ठीक आहे, उद्यापासून नका येऊ, आध्या बोलली. तसे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. कोमलही गोंधळून आध्याकडे बघू लागली, पण आध्या तेवढीच निर्विकार. सगळे हसतच तिथून जाऊ लागले की आध्याचा आवाज कानावर पडला. ज्यांना नाही यायचे ते नका येऊ. मी आबासाहेबांना सांगून नवीन शिकलेल्या मेडची, गडी माणसांची सोय करायला सांगते. शहरात असे शिकलेले गरजू लोक भरपूर मिळून जातील आम्हाला. तुमच्यासारख्या अशिक्षित लोकांची काही गरज नाही, आध्या रोखठोक स्वरात बोलली. तसे सगळे शॉक होत तिला बघू लागले. वहिनी साहेब, अहो काय बोलताय तुम्ही? आमचे पूर्ण आयुष्य गेले वाड्यावर काम करून. आता या वयात आम्ही कुठे जाणार? एक गडी घाबरून बोलला. कुठेही जा, मोहिते पाटलांचीही काही इज्जत आहे. वाड्यावर कित्येक मोठमोठ्या माणसांची उठबस असते. असे तुमच्यासारखे अशिक्षित लोक बघून काय विचार करत असतील येणारे पाहुणे? आध्या भावहीन चेहरा ठेवून बोलली. तसे सगळे नाराजीने तिला बघू लागले, तिला विनवू लागले, पण ती तेवढीच कठोर. तुमची खरंच इथे काम करण्याची इच्छा असेल तर यावर एकच उपाय आहे. तुम्हाला लिहिता वाचता आले पाहिजे आणि तुम्हाला जर हे मंजूर असेल तर उद्यापासून मन लावून इथे अभ्यास करा. दिलेला होमवर्क वेळ काढून पूर्ण करा, मान्य आहे? आध्या सगळ्यांकडे नजर फिरवत बोलली. तसे सगळ्यांनी एकमेकांना पाहिले, मग तिच्याकडे बघत होकारात मान हलवली. तसे आध्याच्या ओठावर स्माईल पसरली. ठीक आहे, जा तुम्ही आणि उद्या येताना होमवर्क पूर्ण करून या, आध्या बोलली. तसे सगळे निघून गेले.
वा वहिनी साहेब, किती छान सगळ्यांना तयार केले तुम्ही. आता तर सगळे नाईलाजाने का असेना पण अभ्यास नक्कीच करणार. कोमल खुश होतच बोलली. एका टीचरला आणखी काय हवे होते? तिचे स्टुडंटनी मन लावून अभ्यास करावे एवढीच तर त्यांची इच्छा असते. आपण रेग्युलर अभ्यास करत असून थोडासाही जरी गॅप गेला तरी अभ्यासात मन लागत नाही. त्यांनी तर त्यांच्या उभ्या आयुष्यात पुस्तकांना कधी हात लावले नाही. सगळ्यांना ते अंगीकारायला वेळ तर लागेलच. आज नाईलाज म्हणून अभ्यास करतील, पण हीच पुढे जाऊन त्यांची आवड बनेल. आध्या हसतच बोलली. तुम्ही किती छान समजावून सांगता वहिनी साहेब. एक बोलू? कोमल जरा घाबरतच बोलली. अगं बिनधास्त बोल, आध्या हसून बोलली. तुमचे बोलणे खूप प्रभावी आहे. तुम्ही निवडणुकीला का उभे राहत नाही? कोमलने अडखडत विचारले. तसे आध्या हसू लागली. घरात सगळेच जण राजकारण लढवत बसले तर मग घर कोणी सांभाळायचे? आध्या हसून बोलली. तसे कोमलही हसले. बोलतच दोघी गेटजवळ आले. रघुदादा, कोमलला तिच्या घरी सोडा, आध्याने बॉडीगार्ड रघुला सांगितले. काही वेळातच रघु बाईक घेऊन आला. कोमलला व्यवस्थित घरी सोडायला सांगून आध्याने कोमलला निरोप दिले. मग काय म्हणते शिकवणीचा पहिला दिवस? हॉलमध्ये बसलेल्या आबासाहेबांनी आध्याला विचारले. तसे आध्याने काय झाले ते सांगितले. बदल एवढ्या लवकर होत नाही आध्या, मेहनत ही घ्यावीच लागेल. राहिली गोष्ट गावकऱ्यांची तर ते एवढ्या लवकर तरी रात्रीच्या शाळेत यायला तयार होणार नाहीत. त्यांची दिनचर्या ठरलेली असते. ठरलेल्या वेळात उठा, कामाला जा, तिथून या, जेवण करा आणि आराम. हे जास्तीचे काम ते करणारच नाही. पण तुम्ही प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल, आबासाहेब बोलले. तशी आध्याने स्माईल केली. आबासाहेबांशी बोलून आध्या रूममध्ये आली. 10:30 वाजले असतील. तिची नजर बेडवर बसून असलेल्या सम्राटवर पडली, जो पुस्तक घेऊन बसला होता, पण अजूनही फुगलेला. किती वेळ बायको? आमच्या शिकवणीचा वेळ संपत आला. आम्हीही काम करून थकतो, आम्हालाही आरामाची गरज आहे. रोज एवढा वेळ आम्ही वाट बघणार नाही, आम्ही आत्ताच सांगून ठेवतो, सम्राट जरासा चिडूनच बोलला, पण चेहऱ्यावर एक्सप्रेशन अगदी लहान मुलासारखे. आद्याला हसूच आले त्याचे. माहीत आहे आम्ही दिसायला खूप हँडसम आहोत, पण एवढीही आम्हाला बघू नकोस, नजर लागेल तुझी, सम्राट तिच्याकडे बघत काहीसा गालात हसत बोलला.
मी कुठे तुम्हाला बघत होते? आध्या बावरत इकडे तिकडे बघू लागली. सत्य स्वीकारायला शिक बायको, मान्य कर तू आम्हाला बघत होतीस. सम्राट तिच्याकडे नजर रोखून बघू लागला. आता नाही का तुम्हाला झोप येत? चला वेळ नका घालवू, वाचायला सुरुवात करा. आध्या बेडवर त्याच्या शेजारी बसत बोलली. आम्हाला एवढे वेळ वाट पाहायला लावलीस त्याची पनिशमेंट नको? सम्राट तिच्याकडे बघत खट्याळ हसला. नको त्यावेळी नको त्या गोष्टी कशा सुचतात तुम्हाला? चेहऱ्यावरचे लाजरे भाव लपवत आध्या बोलली. अगदी योग्य वेळी योग्य गोष्टी सुचतात बायको. सम्राट तिच्या जवळ सरकत तिच्या कानात हळूच पुटपुटला. तसे खड्डाच पडला पोटात तिच्या. नजर उचलून तो तिच्याकडे बघू लागला. किती सुंदर दिसत होती ती. फडफडणाऱ्या झुपकेदार पापण्या, गालावर उठलेला गुलाबी रंग, ओठावरचे लाजरे हसू. हरवलाच तो काही क्षण तिच्यात. तिचे गुलाबी गाल आपलेसे करण्याचा त्याचा मोह न आवरून तो हळूहळू तिच्याकडे झुकू लागला. त्याचे ओठ तिच्या गालावर विसावणार त्याआधीच आध्याने मान वळवून त्याला पाहिले आणि त्याचे ओठ तिच्या ओठांना भिडले आणि शॉक. आध्या डोळे मोठे करून त्याला बघू लागली तर तोही झटका लागावे तसे क्षणातच तिच्या दूर झाला. दोघांचेही हृदय वेगाने पडू लागले. श्वास आपसूक फुलले. अजूनही आध्याच्या ओठावर त्याच्या ओठाचा स्पर्श जाणवत होता. तर सम्राट त्याची अवस्था तर खूप बेकार होती. तिला पनिशमेंट देण्याच्या नादात आता तो स्वतःलाच हरवून बसला. तिच्या मऊ ओठांचा स्पर्श त्याला वेड लावून गेला. नकळत त्याचे मन तिच्याकडे ओढ घेऊ लागले. कित्येक वर्षांनी तो असा स्पर्श अनुभवत होता. त्याने आध्याकडे पाहिले तर ती अजूनही तोंडाचा आ वासून डोळे मोठे करून स्टॅच्यूसारखी एकटक त्याला बघत होती. तिचे एक्सप्रेशन बघून त्याला हसूच आले, पण लगेच त्याची नजर तिच्या लाल चुटूक ओठांवर स्थिरावली आणि तो बेचैन झाला. आवंढा गिळून त्याने त्याच्या भावना मनातच बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला, पण मनच ते त्याच्या कंट्रोलच्या बाहेर जाऊ लागले. त्याच्याही नकळत त्याची नजर त्याला धोका देऊ लागली आणि मनात असूनही तो तिच्यावरची त्याची नजर हटवू शकत नव्हता. राहून राहून त्याची नजर तिच्या पाकळ्यांकडेच जात होती. तिचे एकमेकांपासून विलग असलेले लाल ओठ त्याला स्वतःकडे आकर्षित करीत होते. तसे त्याने लगेच तिच्या मानेत हात घालून तिला जवळ ओढून घेतले. ती भेदरून त्याच्या डोळ्यात बघू लागली. Sorry, I can't control anymore. तिच्या डोळ्यात बघत बोलून सम्राटने तिच्या गुलाबी पाकळ्यांना त्याच्या ओठात बंदिस्त करून घेतले. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.